नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल रात्री अचानक खूप जास्त बर्फ पडला, त्यामुळे आज मॉर्निंगला थोडं एक्स्ट्रा काम लागणार आहे. सकाळचे सव्वा आठ वाजलेत, त्यामुळे आता मुलांची शाळेला जाण्याची वेळ झालेली आहे. धनुष आता सकाळी सकाळी असा चालत जातो, कारण त्याचं स्कूल खूप जवळ आहे, एक मिनिटाच्या अंतरावरती. त्याच्यामुळे मला त्याला सोडायला जायची काही गरज नाही पडत. जेव्हा रात्री अचानक खूप जास्त बर्फ पडतो त्या दिवशी नेक्स्ट डे मॉर्निंगला मात्र सकाळी मग बर्फ साफ करणं, ड्रायव्हरचा बर्फ काढणं या सगळे कामं आपल्याला करावं लागतात. सकाळी सकाळी आमचे शेजारी पण बर्फ काढण्यामध्ये मग्न होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बाहेर जाण्या अगोदर आपली कार रेडी करावी लागते आणि कारवर पडलेला बर्फ काढण्यासाठी आपल्याला जवळपास पाच दहा मिनिटाचा वेळ लागतो. अशा Weather कंडिशनमध्ये आपली कार प्रॉपर चालण्यासाठी आपल्याला सुरुवातीला सकाळी तिला पाच दहा मिनिट असं स्टार्ट करून ठेवावं लागतं, ज्यामुळे इंजिन ते प्रॉपर हीटअप होतं आणि स्मूथ रनिंग होते. मग थोड्या वेळानंतर मला आता रियांशला स्कूलला सोडायला जावं लागणार, त्यासाठी मी ही सगळी आता तयारी करत आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या समोरचा जो पार्किंग एरिया आहे, जिथे आपण कार लावतो, त्या एरियातला बर्फ पण असा काढावा लागतो. नाहीतर मग काय होतं, एखाद्या वेळेस आपला पाय घसरून पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सेफ्टीसाठी आपल्याला तो क्लीनअप करणं गरजेचं असतं. व्हिडिओमध्ये कदाचित हा बर्फ तुम्हाला एकदम असा हलका वाटत असेल, परंतु काढत्या वेळेस तो मात्र खूप जड असतो. बरेचसे लोक काय करतात, इकडे मशीनचा वापर करतात आणि मशीनच्या साहाय्याने आपल्या समोरचा तो बर्फ काढतात. तुम्ही इकडे पाहू शकता की किती जास्त बर्फ गोळा झालेला आहे आपल्या जो नेबरच्या मधलं पार्टिशन आहे त्या ठिकाणी आणि हे आपल्या इकडच्या डाव्या साईडला तर जवळपास एक दोन फूट उंचीचा बर्फ सध्या झालेला आहे. लास्ट इयरला खूप कमी बर्फ पडला होता, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये यावर्षी मात्र खूप जास्त आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला इथे बर्फामध्ये पाय घालून दाखवतो, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरंच किती जास्त बर्फ पडलेला आहे.
जेव्हा असा जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडतो त्यावेळेस लोकांना दैनंदिन जीवनामध्ये ड्रायव्हिंग करताना कुठली अडचण येऊ नये म्हणून रोडवर पडलेला बर्फ क्लीन करण्यासाठी अशी सिटीची Snow removal service असते. जनरली या Snow removal trucks early मॉर्निंगला किंवा लेट नाईटला काम करतात, कारण त्यावेळेस ट्रॅफिक खूप कमी असते आणि लोकांचं आपल्या घरी गेलेले असतात, त्याच्यामुळे रोडवरती कार्स कमी असतात. जर रोडवरती पडलेला बर्फ असा काढून जर नाही घेतला तर काय होतं की आपण जेव्हा ड्रायव्हिंग करतो त्यावेळेस आपली कार फसून बसण्याची शक्यता असते आणि मग आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला खूप अडचण येऊ शकते. रोडवर पडलेला बर्फ क्लीन होण्यासाठी इकडे सिटीतर्फे रोडवरती सॉल्ट पण टाकला जातो. एक पर्टिक्युलर प्रकारचा सॉल्ट असतो की तो टाकल्यानंतर तिथला जो बर्फ आहे तो लवकर वितळतो. जनरली Canada मध्ये अर्ली मॉर्निंगला किंवा मिडनाईटला हे टेम्परेचर खूप डाऊन असतं, खूप जास्त मायनसमध्ये. पण जसा सूर्य वर आला त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस आपल्याला थोडंसं कम्फर्टेबल फील व्हायला लागतं. Good morning Riyansh.
Good morning.
स्कूलला जायचा टाइम झाला, चला.
हो.
आज खूप जास्त बर्फ पडला.
खूप जास्त पडलाय बघा ना किती बाहेर.
हां हो, एक जवळपास दोन फूट गोळा झाला इकडे.
रात्रीतूनच पडला. हो ना. रियाचा.
Canada मध्ये मुलांच्या स्कूलचं टायमिंग सकाळी साडेआठ ते दुपारी तीन या वेळेमध्ये असतो. तर आता या रोडवरती सिटीच्या ट्रक्सनी सॉल्ट टाकून गेलेले आहेत. दुपारच्या वेळेस जर ऊन आलं तर कदाचित हे रोड आता सर्व क्लिअर होतील थोड्याच वेळानंतर. सकाळी सकाळी लोकांना आपल्या साईडवॉकवरती पडलेला बर्फ काढण्याची खूप घाई असते. Canada मध्ये बर्फाचे दिवस खूप थंड असतात. काही काही राज्यामध्ये तर मायनस ट्वेंटी मायनस थर्टी असं टेम्परेचर असतं. विंटर सीझन Canada मध्ये जनरली नोव्हेंबरपासनं ते मार्च एंडपर्यंत असतो. आता तुम्ही या रोडवरती क्लिअरली पाहू शकता की इथे पडलेला बर्फ जवळपास सगळाच वितळलेला आहे. पण आपण ज्या रोडवरनं कॉलनीमधनं आलो त्या रोडवरती मात्र खूप जास्त बर्फ होता. त्याचं मेन कारण म्हणजे काय की या रोडवरती कारची ट्रॅफिक खूप जास्त आहे आणि जो धूर येतो गाड्यांचा त्याच्यामुळे हा बर्फ इथला सगळा वितळलेला आहे.
Canada मध्ये जेव्हा आपण रोडवरती ड्रायव्हिंग करतो त्यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की स्कूल झोनमध्ये आपल्याला गाडी एकदम स्लोली चालवावी लागते. स्कूल झोन म्हणजे कसं की जिथे स्कूल आहे, शाळा आहे, त्या शाळेच्या समोरच्या रोडवरती आपल्याला स्लोली गाडी चालवावी लागते. जर तिथे आपण फास्ट गेलो लिमिटपेक्षा तर आपल्याला फाईन खूप जास्त लागतात. तर आपण आता रियांशच्या स्कूलच्या एरियामध्ये आलेलो आहोत. शिल्पा आता रियांशला स्कूलमध्ये सोडायला जात आहे. चला तर मग आपण आता रियांशला स्कूलमध्ये सोडून वापस घरी चाललो आहोत. सकाळच्या वेळेस सर्व लोक जॉबसाठी गेलेले असतात, त्यामुळे आपल्याला बाहेर असं जास्त कोणी दिसत नाही. आणि त्यातले त्यात आता सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे सर्व लोक घरामध्येच असतात.
रियांशला शाळेत सोडलं, आता माझ्या चहाची वेळ झाली.
<laughs> आज खूप जास्त थंडी पडली.
थंडी पडली, माझं कप तर बघा घरी गेल्यावर आता.
ओ, एक लिटरचा कप असतो शिल्पाचा. <laughs> ओके चला.
चला.
थोडंसं बनव माझ्यासाठी. तसं मी ओके, आज क्रिकेट मॅच आहे, त्याच्यामुळे मी मॅच बघत बघत चहा पितो.
ओके, इथं बसून पिऊया मग हा. ओके चला, दोघंही बघूया आज मॅच.
ओके, कोणती कॉफी बनवते का tea?
Tea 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 सकाळी चहा पाहिजेच.
Tea okay ओके बनवा. ब्रेड आहे का त्याच्यासोबत?
ब्रेड आहे.
<laughs> हॅलो रोजी, लय माया करताय दोघं एकमेकीची.
चला, चहा रेडी आहे आता.
चहा रेडी झाला का? ओके.
हे छोटा कप तुमचा आणि मोठा माझा.
या मित्रांनो चहा प्यायला. सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही मॅच बघत बघत चहा पित आहोत. तुम्ही पण या आमच्यासोबत चहा प्यायला. दुपारचे बारा वाजलेत आता आणि शिल्पाची जेवायची तयारी चालू आहे. चला तर मग विचारूया आज काय आहे मेन्यू मध्ये, काय बनवायचं आज?
आज आज आहे व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
हा, त्याच्यासाठी असं एटी पर्सेंट तांदूळ शिजून घेतलेला आहे.
वा वा छान. ओ म्हणजे अगोदर भात तसा शिजवून घेतलाय का तांदूळ?
हा हा,
बर.
आणि मग
मग इथं भाज्या अशा चिरून घेतल्यात.
हे सगळे व्हेजिटेबल्स.
हां,
ओके, त्याच्यामध्ये काय काय वापरलं आपण?
ही आहे फुलगोबी, बटाटे, वटाणे, गाजर, सोया चंक्स, कोथिंबीर, अद्रक आणि लसण.
हां, गाजर, हां, ओके, अद्रक लसूण. आणि हे काय क्रिस्पी?
हे हे क्रिस्पी असे कांदे भाजून घेतलेले आहेत, फ्राय केलेले कांदे.
बरं बरं, म्हणजे कांदे फ्राय केलेत का? बरं बरं, ओला कांदा होता का वाळलेला?
ओला कांदा होता, त्याला फ्राय केले.
हां हां, बरं बरं,
आणि आपण आता हे सगळ्या व्हेजिटेबल असं ह्या बाउलमध्ये टाकून मॅरिनेट करूया दह्याने ते.
हां, ओ दही टाकावं त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
बरं, ओके ओके.
आणि हे बिर्याणी मसाला
तर हे असे मसाल्याचे पॅक्स इकडे स्टोअरमध्ये भेटतात, आपण इझिली जाऊन आणू शकतो. शिल्पाची कुकिंग चांगली आहे, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांना खायला चांगलं भेटतं आणि कुकिंग करते वेळेस शिल्पा एकदम मन लावून करते. ओके, या सगळ्या व्हेजिटेबल्समध्ये दही टाकून मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं.
ओके
आणि इथं तेल गरम करायला ठेवलंय, हे सगळं त्याच्यात टाकायचं.
ओके ओके. दुपारच्या वेळेस थोडंसं ऊन पडल्यामुळे Weather मध्ये बदल होत चाललेला आहे आणि आपल्याला आता थोड्या वेळानंतर दिसेल की रोडवरती पडलेला बर्फ हळूहळू वितळायला लागेल. ओके, आता सगळे व्हेजिटेबल्स दह्यामध्ये मिक्स केलेत.
आणि इथं हम्म आणि इथं तेल टाकून घेतले गरम करण्यासाठी.
ओके ओके, आता त्याला काय फोडणी द्यायची.
हां, काय मस्त वास यायला लगेच
<laughs>
दह्याचा मसाला
आता हे मिक्स व्हेजिटेबल्स थोडे याला पाच दहा मिनिट शिजवून घ्यायचं लो फ्लेमवरती. तर आपले आता व्हेजिटेबल्स शिजले जवळपास एक दहा मिनिट झाले याला. दहा मिनिटाच्या नंतर आपला जो शिजवलेला भात आहे तो आता याच्यावरती टाकायचा. तर अशा प्रकारे आपण आता शिजवलेला भात याच्यावरती असा टाकायचा, मिक्स नाही करायचं त्याच्यामध्ये,
त्याच्यात लेअर करायचं असं
फक्त असा लेअरवरती करायचा त्याचा.
राईसचा लेअर केलाय.
ओके, लेअर केल्याच्या नंतर त्याच्यावरती हा आपण भाजून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर त्याच्यावरती अशी स्प्रेड करायची.
तर आपली आता दुपारच्या जेवणाची तयारी झालेली आहे. शिल्पानी अशी व्हेज बिर्याणी बनवली. तुम्ही पण अशा प्रकारे व्हेज बिर्याणी घरी नक्की ट्राय करून बघा. सहज विंडोमधनं बाहेर पाहिलं तर मला दिसली की अशी एक फायर ट्रक आली होती. तर इकडे Canada मध्ये काय असतं, जेव्हा आपल्याला एखादी एमर्जन्सी सिच्युएशन येते किंवा एखाद्या घराला जाळ लागला किंवा आपल्याला मेडिकल हेल्प वगैरे काही पाहिजे असेल तर अशा वेळेस जो पोलीसचा नंबर आहे तो नाईन वन वन असतो. तर तो नंबर डायल केल्याच्या नंतर त्यांची मेडिकल टीम किंवा फायर डिपार्टमेंट असेल किंवा पोलीस असतील तर ते तात्काळ त्या ठिकाणी येतात आपल्याला मदत करण्यासाठी. एमर्जन्सी सर्व्हिसेस Canada मध्ये खूप चांगले आहेत आणि अशा वेळेस आपल्याला त्यांचा खूप प्रॉम्प्ट रिस्पॉन्स असतो आणि लागलीच त्या ठिकाणी ते येऊन त्या माणसाला ती मदत करतात. दुपारचा एक वाजलेला आहे, जेवणाची तयारी झालेली आहे आता. तुम्ही पण या जेवायला आमच्यासोबत. वाव, शिल्पाने बनवलेली ही डिश पाहून आता माझ्या तोंडाला खरंच पाणी यायला लागलंय. चला तर मग तुम्ही पण या जेवायला आमच्यासोबत. दुपारचा एक वाजलेला आहे आता आणि जेवणाची वेळ झालेली आहे. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही वॉकला जाऊ, तर आजूबाजूला कसं Weather आहे ते पण तुम्हाला पाहता येईल. या जेवायला.
कसं झालं खाऊन सांगा.
हम्म, एकदम restaurant style.
टेस्टी?
Thank you.
Thank you.
जेवण झाल्यावर वॉकला जायचं का मग?
हम्म जाऊया.
कारण बाहेर ऊन पडलेले, त्याच्यामुळे एक कॉलनीमध्ये वॉक करून येऊ. चला तर मग जेवण झाल्यानंतर आपण आता कॉलनीमध्ये एक चक्कर मारून येऊया. दुपारच्या वेळेस जर ऊन पडलं आणि टेम्परेचर झिरो किंवा मायनस वन असेल तर अशा Weather कंडिशनमध्ये रोडवरचा आणि साईडवॉकचा बर्फ हा लागलीच वितळायला लागतो. आपल्या घराच्या समोरच्या साईडवॉकवरती पडलेला बर्फ हा त्या घराच्या मालकाला काढावा लागतो, कारण रूलनुसार कसं असतं की पब्लिकला चालण्यासाठी चांगली सेफ जागा पाहिजे. त्याच्यामुळे इकडे प्रत्येक जे हाऊस ओनर आहे त्यांना बर्फ पडल्याच्या नंतर हा साईडवॉक जो सोडलेला आहे लोकांना चालण्यासाठी त्यावरचा बर्फ त्यांना स्वतःच काढावा लागतो.
इथून पुढे जवळपास दीड ते दोन महिने हा बर्फ पडत राहणार, कारण हा आता सध्या विंटर सीझन आहे. त्यानंतर मात्र टेम्परेचर हळूहळू थोडंसं वर जाणार आणि जसं जसं Weather हॉट होत जाईल तसं तसं मग झाडांना पानं यायला लागतील. चला तर मग एक जवळपास दहा ते पंधरा मिनिटाचा वॉक करून आपण आता आपल्या घरी आलेलो आहोत. जेवण केल्यानंतर थोडंसं वॉक करणं खूप गरजेचं असतं, कारण त्यामुळे काय होतं, आपलं डायजेशन प्रॉपरली होतं. Canada मध्ये Weather हे खूप अनप्रेडिक्टेबल आहे मित्रांनो, कारण सकाळी ऊन होतं, दुपारी पण Weather क्लिअर होतं आणि आता संध्याकाळी पुन्हा बर्फ सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे दोन तीन तासामध्ये काय बदल होईल हे आपल्याला सांगणं खूप अवघड आहे. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.